AdityaBirla ज्‍वेलरी ब्रँड इंद्रियाचे पुण्यामध्ये तिसरे स्टोअर लाँच. या लाँचसह इंद्रियाचे महाराष्ट्रातील सहावे शोरूम सुरू. आदित्‍य बिर्ला ज्‍वेलरी ब्रँड इंद्रियाने पुण्यातील औंध येथे तिसऱ्या स्टोअरच्या लाँचसह महाराष्ट्रातील आपल्या विस्तारीकरणामध्ये आणखी भर घातली आहे. गेल्या वर्षी बंड गार्डन आणि पिंपरी येथे यशस्वी पदार्पणानंतर या नवीन उद्घाटन करण्यात आलेल्या स्टोअरमधून महाराष्ट्रातील सूक्ष्मदर्शी व वैविध्यपूर्ण ज्वेलरी ग्राहकांप्रती Indriya ब्रँडची सखोल कटिबद्धता दिसून येते. यासह आता इंद्रियाचे राज्यभरामध्ये सहा स्टोअर्स कार्यरत झाले आहेत. उदयास येत असलेले आर्थिक हब आणि संपन्न ज्वेलरी बाजारपेठ पुणे इंद्रियाला अधिकाधिक ग्राहकांशी संलग्न होण्याची लक्षवेधक संधी देते. या शहराचा संपन्न महाराष्ट्रीयन वारसा तसेच उत्साहीपणा, आधुनिकता या शहराला कालातीत कारागिरी व आकर्षक डिझाईन असलेले दागिने दाखवण्यासाठी योग्य गंतव्य बनवते. आकर्षक सोने, हिरे व पोलकी डिझाईनसह पुण्यातील ज्वेलरी बाजारपेठेमध्ये पारंपरिक आणि समकालीन आकर्षकतेचे सुरेख संयोजन आहे. दोन हजार चोवीसमध्ये लॉन्च झाल्यापासून इंद्रियाने भारतभरामध्ये स्थिर प्रगती केली आहे. नवीन लॉन्चसह Indriya आता देशभरामध्ये चोवीस स्टोअर्ससह कार्यरत आहे. यापैकी दिल्लीमध्ये पाच स्टोअर्स, मुंबई, हैदराबाद व पुणे येथे प्रत्येकी तीन स्टोअर्स, अहमदाबाद, जयपूर व पटनामध्ये प्रत्येकी दोन स्टोअर्स आणि इंदोर, सुरत, आंध्र प्रदेश व उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येकी एक स्टोअर आहे. यासह ब्रँडची उत्तर, दक्षिण व पश्चिम भारतामध्ये प्रबळ उपस्थिती आहे.
अ, आज हमें बहुत खुशी है कि हम अपना पूना में औंध में हम स्टोर खोल रहे हैं. अ, ये लोकेलिटी हमको शुरू से ही पुणे की बहुत अच्छी लगती है, क्योंकि इस लोकेलिटी में एक मिक्स है अ, पूरे पुणे के क्राउड का, अ, जो young, old, different different professions, कुछ लोग जो पुणे से हैं, कुछ लोग जो पुणे से बाहर आके यहाँ सेटल हुए हैं, तो बहुत कॉस्मोपॉलिटन और बहुत एक मिक्स क्राउड है और इसीलिए हम बहुत प्राउड फील कर रहे हैं कि आज हमने यहाँ अपना स्टोर खोला है. ये हमारा ऑफ कोर्स तीसरा स्टोर है पुणे में. हमारा एक स्टोर पिंपरी में है, एक स्टोर बंद गार्डन में है जो चौदह हज़ार स्क्वायर फुट है और एक स्टोर यहाँ है जो आठ हज़ार स्क्वायर फीट से भी ऊपर है. और ये मैं आठ हज़ार स्क्वायर फीट क्यों बोल रहा हूँ? इसलिए बोल रहा हूँ क्योंकि हमने यहाँ बहुत सारे डिज़ाइंस हमने यहाँ रखे हैं अ, लोगों को चूज़ करने के लिए, चाहे वो एवरीडे वेयर हो, चाहे वो डायमंड ज्वेलरी हो, चाहे स्पेशली वेडिंग ज्वेलरी हो. स्पेशली महाराष्ट्रियन वेडिंग्स के लिए हमने पूरी यहाँ कलेक्शन रखी है जो आपको और कहीं नहीं मिलेगी. इसलिए हम बहुत खुश हैं कि आज हमने यहाँ अपना स्टोर खोला है. ये हमारा इंडिया का ट्वेंटी फोर्थ स्टोर है जो हम आज पुणे में आज खोल रहे हैं.
तुमच्या ब्रँडची.
सगळ्यात आधी सगळे पुणेकरांना माझ्यातर्फे नमस्कार. माझं नाव अमित धारप. मी Indriya आदित्य बिर्ला ज्वेलरीचा हेड ऑफ रिटेल आहे आणि मला खूप आनंद होतो आहे की आज आम्ही अ, आमच्या चेनमध्ये पुण्यात औंध एरियामध्ये आमचा चोवीसवा स्टोअर स्टार्ट करतो आहे. एक भव्य मोठं स्टोअर आहे. इथं आठ हजार सातशे स्क्वेअर फीटचा रिटेल एरिया आहे आणि पुणेकरांना जसं आवडेल तशा सगळ्या डिझाईन्स आमच्याकडे आहेत, जे नॅशनली फेमस आहेत किंवा पुणेकरांच्या टेस्टमध्ये आणि महाराष्ट्राच्या कल्चरमध्ये, संस्कृतीमध्ये जे असतात तसे पीसेस आमच्याकडे आहेत. एक वीस हजारपेक्षा जास्त डिझाईन्स इकडे आहेत आणि म्हणून मला वाटतं की इथं जेवढे आपले सगळे पुणेकर आणि औंधच्या आसपास जेवढे सगळे लोक आहेत ते येतील, त्यांना खूप आनंद होईल. आणि तिकडे यायचं आणखीन एक दोन कारण, अं, इथं आमच्याकडं ओपनिंगसाठी खूप सुंदर ऑफर आम्ही सुरू केला आहे. अं, इथं जर कोणी कस्टमर आले, त्यांना सोन्याच्या खरेदीवर up to twenty five percent off मिळेल मेकिंग चार्जेसवर आणि जर त्यांना डायमंड्स पसंत असतील तर डायमंड्समध्ये त्यांना व्हॅल्यूवर, डायमंड आणि प्रॉडक्ट व्हॅल्यूवर up to twenty five percent अशी सूट मिळू शकते. तर एक खूप छान ऑफर आहे सीझनसाठी. आणि ह्याच्याशिवाय आमचे गोल्ड रेट्स तर आहेतच कॉम्पिटेटिव्ह, पण फक्त पुणेकरांसाठी आणि स्पेशली त्यांच्यासाठी आम्ही सोन्याच्या दरावरही एक मोठी ऑफर केली आहे की आमचा जो कॉम्पिटेटिव्ह गोल्ड रेट आहे त्याच्यावरही आम्ही एकशे एक रुपये कमी करतो आहे. तर तुम्ही घ्यायला जे येत आहे आता, त्याच्यात आमचा रेट कमी आहे आणि त्याच्यावर एकशे एक रुपये आणखीन कमी मिळतात. असे मला वाटतं की ह्या सगळ्या कारणामुळं आपल्या सगळ्या पुणेकरांना इथं नक्की यावं आणि अशी आमची विनंती.